MaharashtraLokNews channel.
नमस्कार, MaharashtraLokNews चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण गाडेगव्हाण येथील शेतकऱ्याची या पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे कपाशीच्या पिकामध्ये. तर काय सांगसान, या शेतकऱ्याचं नुकसान झालं?
यावर्षी अतिशय पीक पाणी पहिल्यापासून चांगलं होतं, पाऊस सुद्धा चांगला होता, शेतकऱ्याची चांगली साथ या निसर्गाने दिली होती सुरुवातीपासून. पण कालांतराने जून आणि महिना गेला आणि जुलैपासून सनी पाण्याला सुरुवात झाली आणि जुलैमध्ये उघडझाप झाली, परंतु मालही सुद्धा शेतकऱ्यांनी अतिशय जोमानं आणले. सर्व आपलं जे बी काबाड कष्ट करण्याचं ते सर्व शेतकऱ्यांनी बाजी प्राणाला लावून या पिकासाठी सर्व काही प्रयत्न केले आणि लहानचे मोठे करून या दिवाळीपासून सनी सतत पाणी चालू आहे. आणि या पाण्याचे परिणाम या पाहिजे सर्व तुम्हाला प्रत्यक्ष दिसत असेल. हे काळे बोंड झाले, वारे वावदानानं हे पहा, हे समजा झाडं वारून गेले, ही सारी सरकी पडलेली आहे. शेतकऱ्याचं संपूर्ण कापूस हा मातीमोल झालेला आहे, पूर्ण पाण्यात गेलेला आहे. अंकुर सुद्धा आलेले आहे याच्यामध्ये, अंकुर दिसतात बारीक बारीक, सरक्या उगून आल्यात. एवढं नुकसान शेतकरी मागे काहीच आलेलं नाही. तरी शासनाला हात जोडून नम्रतेची विनंती आहे की पहिल्या वेळेस तुम्ही या जाफराबाद तालुका झाला, भोकरदन तालुका झाला, यातले काही मंडळ सोडले, मंडळ सोडण्याची काही आवश्यकताच नव्हती. पहा, संपूर्णतः नुकसान होती, पाणी सारखाच होतं इथून तिथून. पण आपल्या त्या कोणतं मापक आहे, त्या मापकच्या माध्यमानुसार मोजणी झाली, शासनाला ते कळण्यात आलं, ते खरोखर चुकीचं कळण्यात आलं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण तुम्ही जर प्रत्यक्ष आपले कर्मचारी सर्व काही शेतकऱ्याच्या बांधावर जर पाठवले असते तर तुम्हाला कळालं असतं. आणि आज सुद्धा 100% नुकसान आहे, काहीच राहिलं नाही शेतकऱ्याचं. म्हणून तुम्ही एक टेंभुर्णी मंडळ झालं, कुंभारझरी मंडळ झालं, हे मंडळ जाऊ द्या हो, हे तालुक्यात पूर्णतः संपूर्ण दोन्ही पण तालुके तुम्ही सोडले, ते दोन्ही पण अशीच अवस्था आहे पूर्ण तालुक्यात. तुम्ही आता सुद्धा याच्याहून जरा पाहणी केली तुम्ही, त्या शेटेला जर काही काम दिलं, त्यांनाही जर पाहणी केली तुम्ही, तरी सुद्धा तुम्हाला या शेतकऱ्याची अवस्था कळेल की बिकट झालेली आहे म्हणून. संपूर्णतः एक सारख्या पडून गेल्या आणि एकमेव पीक हे फक्त आता येताच राहिलं होतं, दिवाळी संपली आणि शेतकरी आता या कापसाच्या त्याच्या तयारीतच होता, परंतु निसर्गानं साथ नाही दिली. आणि म्हणून सनी शासनाला एकच विनंती आहे की आमचे टेंभुर्णी मंडळ झालं, कुंभारदरी मंडळ झालं, जाफराबाद तालुका झाला, भोकरदन तालुका, हे जे काही राहिले सुद्धा याच्यात फुलणी फुलाची पाकळी तरी त्या माझ्या सज्जन आहो, हीच तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती करतो. नाही तर खूप काही आत्महत्येकडे वळण्याची शक्यता आहे शेतकऱ्याची, कारण माग राहिलंच नाही काही. किती आता अर्ध्याला अर्ध्याच्या वर कपाशीचं वजन घटलेलं आहे. आणि काय करणार तुटपुंज्या या वजनामध्ये शेतकरी आता दुकानदाराचे पैसे देणार का बियाण्यावाले देणार का या खता औषधाच्या वाल्याचे देणार का काही कोणाकडून काही घेतलेले आता दिवाळीला तुम्ही म्हणे पैसे पडणार आहे, आता ते बी बऱ्याच शेतकऱ्याच्या खात्यावर नाही पडले, त्याचे सुद्धा हे करा लवकर. आणि हे जे राहिलेले मंडळ यायला घ्या तुम्ही, हात जोडून नम्रतेची विनंती आहे.
बस ठीक आहे, धन्यवाद. बोल महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र न्यूज चॅनलनं जे काही शेतकऱ्याची व्यथा जाणण्यासाठी आमच्या शेतावर आले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार आणि त्यांना सुद्धा धन्यवाद.
कट कर.